असा अभिवादन करतो. लहुजी शक्ती सेना बारामती तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी पदनियुक्तीचा कार्यक्रम, त्याचबरोबर खेळदेवरीच्या कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी मंचकावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर बसलेल्या सर्व आमच्या भगिनी आणि बांधवांनो, नियोजित वेळेपेक्षा कार्यक्रम बराचसा उशिरा सुरू झाला. या ठिकाणी येत असताना अनेक ठिकाणी रस्त्यामध्ये समाज बांधव यांच्या भेटीगाठी घेत घेत या ठिकाणी येत असताना जो उशीर झाला त्याबद्दल मी प्रथमतः या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर सर्व आयोजकाचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करेन की अशा आलिशान अशा हॉटेलमध्ये लहुजी शक्ती सेनेची आजची बैठक या ठिकाणी आयोजित केली, त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
मोबाईल धरा बरं जरा, लाईव्ह चालू आहे.
खरं तर बैठक सुरू होत असताना या ठिकाणी सूत्रसंचालकाकडून अनेक पदाधिकाऱ्यांना बोलण्यासाठी या ठिकाणी आग्रह होतोय, मात्र या ठिकाणी आपण 21व्या युगामध्ये आता वाटचाल करीत असताना लोक आता चंद्रावरती जायची भाषा करत असताना आम्ही अजूनही बोलत नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. तो देव आमचं काहीतरी करत, देवी काहीतरी करत, एखाद्या साधू संताला हार नारळ अगरबत्ती लावली, बेलवात केली की तो आमचं काहीतरी करेल. अनेक पक्षांना अनेक नेत्यांना न काय बोलता आम्ही मताची भीक दिली, कुणाला आमदार केलं, कुणाला खासदार केलं, कुणाला मंत्री केलं, कुणाला मुख्यमंत्री केलं. मात्र वाटलं की निदान ते तरी काहीतरी करतील. गेल्या पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष राजकारणामध्ये त्या आरक्षणाचा लाभ व्हायला पाहिजे होता. या 75 वर्षामध्ये या राज्यातल्या मागवण्यामध्ये कलेक्टर कमिशनर जन्माला यायला पाहिजे होता, डॉक्टर इंजिनियर जन्माला यायला पाहिजे होता, मात्र दुर्दैवाने अद्यापर्यंत तो जन्माला आला नाही.
देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष झाली, आरक्षण लागू होऊन 75 वर्ष पूर्ण झाली, मात्र अद्यापर्यंत या महाराष्ट्रातल्या मांगोड्यामध्ये एकही कलेक्टर कमिशनर जन्माला आला नाही. मग आम्ही एवढे दलित आहोत का? आम्ही एवढे दुर्दैवी आहोत का? तर आम्ही दलितही नाही, आम्ही दुर्दैवीही नाही, मात्र इथली व्यवस्था दुर्दैवी आहे. इथली व्यवस्था दलित. तुमची आमची भगिनी आज या राज्यातल्या झोपड्यामध्ये राहते. 90%च्या वर आमचा समाज या झोपडपट्टीमध्ये राहतो. हाताला काम नाही, कुठेतरी मोलमजुरी करून आम्ही आमची गुजराण करतो. दुर्दैवाने आज 21व्या शतकामध्ये आम्ही वाटचाल करत असताना अद्यापही आम्हाला सुपर क्लास 1, क्लास 1 अधिकारी दिसत नाही. हे सगळं जे काही घडलं नाही की आजपर्यंत पिढ्यानपिढ्या आम्ही तुम्हाला हा नारळ अगरबत्ती करत आलो, मात्र अजूनही बाबा आमच्या मांगोड्यामध्ये डॉक्टर इंजिनियर का जन्माला घातला नाही, त्यालाही आम्ही काय कधी विचारलं नाही. आजपर्यंत अनेक राजकीय नेत्यांना, पक्षांना, पुढाऱ्यांना आम्ही मताची भीक देत आलो, मात्र त्यालाही आम्ही कधी प्रश्न केला नाही की बाबा रे आमच्याबद्दल कधी तू विचार करणार आहे. आमची भीक घेतो, आमच्या भिकेवरती तू आमदार खासदार होतो, मंत्री होतो, मुख्यमंत्री होतो, मात्र आमच्या मांगोड्यामध्ये कलेक्टर कमिशनर जन्माला येत नाही, त्याबद्दल तू काहीच का करत नाही हे आम्ही बोललो नाही. हा सगळा जो काही अनर्थ ठरला आजपर्यंत घडला तो केवळ केवळ न बोलल्यामुळे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की परिस्थिती आम्ही रोजची बघतो, आमच्या आजूबाजूला कुणीतरी लहान बालक त्या ठिकाणी आम्ही जन्माला आलेली पाहतो, आमच्याही घरामध्ये एखादं लहान बालक जन्माला आलेला आम्ही पाहतो, मात्र ते बाळ सुद्धा जोपर्यंत रडत नाही तोपर्यंत आई दूध पाजत नाही. आम्हाला हे अजूनही काय कळत नाही की आम्ही बोललो नाही तर इथली व्यवस्था आमचं काहीच ऐकणार नाही, त्याला काहीच कळणार नाही आणि आमचे प्रश्न सुटणार नाही. आम्हाला हे बोलायच्या सवय कधी लागणार आहे? आम्ही किती पिढ्या पिढ्या अजून आम्ही मुकेले राहायचं, हाही प्रश्न कधीतरी आपल्या स्वतःला मनाला आम्ही विचारला पाहिजे. किड्या मुंग्यासारखं जगायचं काय, याच्यावरती तरी आम्ही कधी विचार करणार आहोत की नाही? थोडस माझी तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की बाबा आम्ही न बोलल्यामुळे आजपर्यंत आमचं वाटोळं झालेलं आहे. आम्ही कधीच व्यवस्थेकडे कधी प्रश्न केला नाही, कधी इथल्या धनदांडगेला राजकारण्याला कधी काही बोललं नाही. त्यामुळं आजही या राज्यामध्ये सगळ्यात जास्त